विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डिप्लोमा सेकंड इयर विषयी बोलूया. टेक्निकली दृष्ट्या सेकंड इयर हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. मग कोणते सब्जेक्ट असतील या सेकंड इयरला? तर बघा, डेटा स्ट्रक्चर युजिंग सी हा पहिला सब्जेक्ट. यामध्ये असणारे linear data structure, non linear data structure, जसं की स्टॅक, क्यू, ग्राफ, ट्री या संपूर्ण गोष्टी तसेच अल्गोरिदम हे पुढे जाऊन तुम्हाला लागणार आहे. त्याच्याच बरोबरचा महत्त्वाचा दुसरा सब्जेक्ट आहे object oriented programming using C plus plus. सर्वात महत्त्वाचा सब्जेक्ट आहे, कारण यामध्ये असणारे ऑब्जेक्ट ओरिएंटेड फीचर्स पुढे जाऊन I T दृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. तिसरा सब्जेक्ट कोणता आहे? Computer graphics. Actually ग्राफिक्सचं व्हिज्युअलायझेशन कसं असतं, टू डी, थ्री डी, त्याबद्दलचे अल्गोरिदम्स, ह्या सगळ्या महत्त्वाच्या कन्सेप्ट पुढे जाऊन लागणार आहेत. म्हणून हा सिलेबसमध्ये ग्राफिक्स देखील सब्जेक्ट इन्क्लूड केलेला आहे. त्याच्यानंतरचा सब्जेक्ट आहे डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. जिथं कुठं तुम्हाला डेटाबेस हा शब्द वर्ड येईल, तर डेटाबेसमध्ये बघा मायएसक्यूएल आहे, ओरॅकल आहे, मोंगोडीबी अशा कित्येक डेटाबेस आहेत. परंतु या डेटाबेसच्या कोर कन्सेप्ट जसं की डेटाबेस तयार करणे, टेबल तयार करणे, रो तयार करणे, अजून कित्येक महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत, या सर्व कन्सेप्ट ह्या डेटाबेसच्या कोर्समध्ये इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय रे मित्रांनो, सेकंड इयरला असणारे सगळे सब्जेक्ट हे तुम्हाला आय टीचा पाया घडवणारे सब्जेक्ट आहेत. त्यामुळं सर्वांनी सेकंड इयर एवढ्या छान पद्धतीनं करा. आणि दुसरी महत्वाची कन्सेप्ट लक्षात ठेवा की आपण पास व्हायचा हा विचार करू नका, तर नॉलेज हे देखील महत्वाचं आहे. पासिंग बरोबर नॉलेज देखील महत्वाचं आहे. त्यामुळं या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणताही डाऊट आला, कोणतीही शंका आली, काळजी करू नका. उदय सर आहेत ना.